श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्या या चॅनलवरती नवे असाल आणि तुम्हाला सुद्धा स्वामींची सेवा करायला आवडत असेल, तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल आणि तुमची स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर तुम्ही सुद्धा आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे आपले स्वामी महाराजांचे व्हिडिओ, त्याचबरोबर आपल्या सगळ्या मराठी हिंदू धर्मा धर्मामध्ये असणाऱ्या सण समारंभांची माहिती पुरवण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असते. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला आपण आपल्या व्हिडिओला आजच्या सुरुवात करूयात. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ असणार आहे होळी स्पेशल. तर आता आलेली आहे होळी, त्यामुळे होळीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी असं मला वाटलं, म्हणून मग मी हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर मंडळी, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला स्वतःचे वेगळे महत्त्व असते आणि प्रत्येक सण साजरा करण्यामागे काही ना काही कारणं सुद्धा दडलेली असतात. आता होळी हा सण अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा सण समजला जातो, जो देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये थाटामाटात अगदी साजरा केला जातो. नवीन वर्ष सुरू होताच लोक होळीच्या आतुरतेने वाट पाहतात, कारण रंगांचा हा सण प्रेम आणि एकात्मतेचं प्रतीक आहे. या दिवशी लोक रंग लावून एकमेकांप्रती आपुलकी व्यक्त करतात आणि त्याचबरोबर होलिका दहन सुद्धा ठिकठिकाणी खूप मोठ्या उत्साहात लोक पार पाडत असतात किंवा करत असतात. तर या वर्षीची होळी आहे चोवीस मार्चला, म्हणजे चोवीस मार्च रोजी होलिका दहन होणार आहे आणि पंचवीस मार्च रोजी होळी साजरी होणार आहे. म्हणजे होळीच्या दिवशी लोक एकमेकांना रंग लावतात आणि एकमेकांना रंग लावून परस्परांमधील मतभेद दूर करतात आणि नाती मजबूत करण्याचा प्रयत्न करतात. तर मग या होळीच्या पवित्र दिवशी, होळीसारखा होळी हा प पौर्णिमेला येणारा सण आहे. होळी ही थोडक्यात पौर्णिमाच असते. त्यामुळे या दिवशी अशा काही वस्तू तुम्हाला सांगणार आहे की ज्या वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये जर आणल्या तर तुम्हाला वर्षभर कशाचीही कमी पडणार नाही आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होईल, तुमच्या घरामध्ये पैसा सतत खेळता राहील. कारण बऱ्याच जणांना आर्थिक प्रॉब्लेम खूप असतात, त्याचबरोबर निगेटिव्हिटी घरामध्ये असते, खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. तर या चार पाच वस्तू तुम्हाला मी ज्या सांगणार आहे त्या जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही होळीच्या दिवशी नक्की करा. कारण हे छोटे छोटे जर जर उपाय केले तर आपल्या घरामध्ये नक्कीच पॉझिटिव्हिटी, सकारात्मक ऊर्जा येत असते. तर कुठल्या आहेत या वस्तू ज्या आपल्याला होळीच्या दिवशी आपल्या घरी आणायच्या आहेत किंवा काही उपाय आहेत ते जे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आता आपण कुठलीही गोष्ट असू दे, शुभ गोष्ट जी असतो असते ना ती आपण नेहमी पौर्णिमेच्या दिवशी कर करत असतो की पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे खूप पटकन लागू होतात. अशी अशी मान्यता आहे की पौर्णिमेला आपण कुठलाही उपाय केला तर त्याचं खूप पटकन चांगलं फळ आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर पौर्णिमा असो, अमावस्या असो, विशेष अशा तिथी असो, त्या तिथींच्या वेळी गुरुवार असो किंवा मंगळवार असो, शुक्रवार असो, म्हणजे प्रत्येक दिवसाचं वेगळं महत्त्व आहे आणि त्यामुळे मग आपण त्या त्या दिवसाच्या महत्त्वानुसार जर आपण आपल्या घरामध्ये उपाय केले किंवा उपासना केली, जप तप केले तर त्याचं खूप चांगलं फळ आपल्याला मिळत असतं. मग होळीच्या दिवशी कुठल्या अशा गोष्टी आहेत, कुठले असे उपाय आहेत की जे आपल्याला करायचे आहेत, तर कुठली वस्तू आपल्याला होळीच्या दिवशी आणायची आहे तुम्हाला मी सर्वप्रथम सांगते. तर मंडळी, तुम्हाला जर शक्य असेल तर होळीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये कासव घेऊन यायचं आहे. आता बऱ्याच जणांकडे जे खरोखरचं कासव असतं, जे जिवंत असतं ते सुद्धा असणं खूप शुभ मानलं जातं घरामध्ये, पण आपण त्याची काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये देव्हाऱ्यामध्ये कासव हे स्थापित करायला अजिबात विसरू नका होळीच्या पवित्र दिवशी. आता कासव का, तर कासव हे म्हणजे थोडक्यात कासव हे दीर्घायुष्य आहे. त्यामुळे जर आपल्या देव्हाऱ्यामध्ये कासव असेल तर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं आयुष्यसुद्धा दीर्घायू प्रत्येक व्यक्ती होत असते. त्याचबरोबर कासव हे लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे. त्यामुळे कासव जर आपल्या घरामध्ये असेल तर त्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढत जातो, पैसा हा नेहमी खेळता राहतो. त्यामुळे तुमच्या तुम्हाला जर वाटत असेल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन व्हावं तर होळीच्या दिवशी, पवित्र दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये कासव आणू शकता. धातूचं असेल तरी चालेल, स्फटिकाचं असेल तरी सुद्धा चालेल, कुठलंही कासव चालेल, पण जसं तसं ज्याची त्याची जशी पूजा करायची तशी करायची. जर स्फटिकाचं तुमच्या घरी कासव असेल तर ते पाण्यामध्ये ठेवायचं असतं आणि जे धातूचं कासव असेल ज्यामध्ये खाली लक्ष्मी यंत्र असतं तर ते कासव जे आहे ते आपल्याला नेहमी तांदूळामध्ये ठेवावं लागतं. त्यामुळे ते नियम महत्त्वाचे आहेत, ते पाळणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे होळीच्या पवित्र दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर कासव तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. याने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या घरावरती नेहमी राहतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे
त्याचबरोबर होळीच्या दिवशी प्रत्येक स्त्रीने ही एक शुभ गोष्ट आहे ना, जी होळीच्या दिवशी नक्कीच केली पाहिजे. होळीच्या म्हणण्यापेक्षा कुठल्याही पौर्णिमेला म्हणा, गुरुवारी म्हणा किंवा शुभ दिवशी, कुठल्याही दिवशी तुम्हाला या सेवा करायच्या आहेत ज्या मी आता तुम्हाला सांगणार आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे होळीच्या दिवशी म्हणा किंवा इतरही दिवशी, पण होळीच्या दिवशी आवर्जून तुमच्या घरामध्ये तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीचं स्वस्तिक किंवा चांदीची लक्ष्मीची पावलं आणून तुमच्या उंबऱ्यावरती बसवू शकता. आता जर तुम्हाला शक्य नसेल, तर प्रत्येकाला चांदीची पावलं किंवा चांदीच्या स्वस्तिक आणणं शक्य नाही, अशांनी काय करायचं आहे, रांगोळीच्या स्वरूपात आपल्या उंबऱ्याच्या साईडला उंबऱ्यावरती स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं काढायची आहेत एका साईडला, जेणेकरून आपला पाय त्याच्यावरती पडणार नाही. त्याचबरोबर आपल्या दरवाजावरती सुद्धा आपल्याला स्वस्तिक, ओम असं अशी जी शुभचिन्ह आहेत, श्री अशी आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला आणि आवर्जून होळीच्या दिवशी आपल्याला ही काढायची आहेत. तर ही सगळी चिन्ह जे आहेत, जे आपण सगळे हे उपाय आहेत ते सगळे लक्ष्मी आगमनासाठी खूप म्हणजे प्रभावशाली उपाय आहेत. जर हे आपण छोटे छोटे उपाय आपण आपल्या घरामध्ये करत असू तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीची कमी कधी भासणार नाही, पैशांच्या अडचणी आपल्या घरी कधीच येणार नाही, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये नेहमीच राहील. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी आणि होळीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून उंबरठा पूजन करायचं आहे.
उंबरठा पूजन कसं करायचं याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. तर अशा प्रकारचे छोटे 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 उपाय तुम्ही जर केले तर नक्कीच होळीच्या दिवशी तुम्ही जर केले तर नक्कीच खूप छान शुभ संकेत तुम्हाला मिळणार आहेत. लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहणार आहे. आता मी सांगितलं की जसं की लक्ष्मीची पावलं आणि स्वस्तिक तर प्रत्येकाला शक्य नाही, त्याने दरवाजावरती काढा, रांगोळीच्या स्वरूपात काढा, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करा, देव्हाऱ्यासमोर छान रांगोळी काढा, सगळं कसं फुलं वगैरे उंबरठ्याची छान पूजा करा. हे सगळे जे उपाय आहेत हे लक्ष्मी प्राप्तीचे उपाय आहेत जे होळीच्या दिवशी तुम्ही आवर्जून केले पाहिजेत, जेणेकरून याचा खूप छान परिणाम तुमच्या आयुष्यावरती होईल. आर्थिक संकट जर तुमच्या आयुष्यावरती आलेलं असेल तर त्याने ते लवकरच दूर होईल आणि आपल्यावरती लक्ष्मी मातेची कृपासुद्धा राहील. तर मंडळी, या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या दिवशी कर करायचे असणारे छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना येणाऱ्या होळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.